Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
कालचा प्रसंग होता उच्च न्यायालयामध्ये वेस्टर्न इंडिया ॲडव्होकेट्स असोसिएशनने माझा सत्कार केला, तेव्हा माझ्या मनात तीच भावना आली की आज काय बोलायचं. आज इथे उपस्थित असलेले न्यायमूर्ती आलोक आराधे, मुंबई उच्च न्यायालयाचे प्रमुख न्यायाधीश, नामदार एकनाथरावजी शिंदे ठाणेकर आणि उपमुख्यमंत्री, माझे सहकारी आणि मित्रमंडळी असलेली इथे न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी, न्यायमूर्ती गौरी गोडसे, न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे, न्यायमूर्ती अद्वैत सेठना, इथले प्रधान जिल्हा न्यायाधीश श्री अगरवाल, सुदीप पासबोला जे महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलचे अध्यक्ष आहेत, गजानन चव्हाण बार कौन्सिलचे सिनियर सदस्य, प्रशांत कदम वकील संघटनेचे अध्यक्ष, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या बाजूला बसलेले माझे ठाणे न्यायालयात मी जेव्हा काम केलं तिथे बसलेले माझे सहकारी, त्यातले अनेक ज्येष्ठ मंडळी माझ्यापेक्षा ज्येष्ठ असले इथे उपस्थित आहेत. माझ्या दृष्टीने आजचा प्रसंग फार आनंदाचा आहे. त्या दोन तीन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे मी बरोबर 28 जून 1983 पासून या न्यायालयात वकिलाला सुरुवात केली आणि तो जो वकील म्हणून माझा प्रवास झाला जिल्हा न्यायालयातून उच्च न्यायालयामध्ये मग न्यायाधीश म्हणून प्रवास झाला, त्या प्रवासाच्या मी अखेरच्या टप्प्यावरून पोहोचलेलो आहे. आणि असं असताना या न्यायालयात या परिसरात मला यायला मिळालं याचा मला पहिला आनंद झाला, फार मोठा आनंद झाला. दुसरा आनंद म्हणजे अतिशय आधुनिक अशी इमारत मला बघायला मिळाली. मी अनेकदा न्यायालयाच्या व्यासपीठावरनं एक गोष्ट उघडपणे बोललेलो आहे. ती गोष्ट अशी आहे की कर्नाटक राज्यामध्ये ज्या साधन सुविधा आहेत, ज्या पद्धतीच्या इमारती आहेत न्यायालयांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत, त्या सर्वसाधारणपणे ज्या साधन सुविधा आहेत त्या महाराष्ट्र राज्यापेक्षा कितीतरी चांगल्या आहेत. त्याचा अनेक वेळा मी उल्लेख केला आणि तो उल्लेख मी जेव्हा राजकीय मंडळी व्यासपीठावर असतात तेव्हा मी आवर्जून करतो. त्याच्या मागे माझा उद्देश एवढाच असतो की त्यांनी कुठून त्याच्यापासून प्रेरणा घेऊन महाराष्ट्रातलं वातावरण बदलण्याचा प्रयत्न करावा. पण आता गेल्या काही महिन्यांमध्ये मी इमारती पाहिल्या महाराष्ट्रात बांधलेल्या, मला असं वाटतं अजून एक 10-15 अशा इमारती झाल्या की माझं मत बदललं हे मला सांगता येईल.
पण शिंदे साहेब एक गोष्ट आग्रहाने सांगतो, अजूनही मी तेच सांगतोय आपल्याला, आजही मी असं म्हणेन की कर्नाटक राज्यातल्या सुविधा जास्त चांगल्या आहेत, पण मला असं वाटतं हे थोड्या महिन्यांचा किंवा थोड्या वर्षाचा प्रश्न आहे असं आपण धरून चालूया. तिसरी गोष्ट म्हणजे एक अतिशय मला आवडली गोष्ट की आता प्रत्येक न्यायालयात असं व्हायला पाहिजे की आपल्या राज्यघटनेची प्रिअम्बल त्या न्यायालयाच्या प्रवेशद्वारामध्ये मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये आहे, त्याचा पण मला खूप आनंद झाला, कारण हे घटनेला 75 वर्ष झाले असताना हे आपण साजरे करतोय, अनेक कार्यक्रम होत आहेत. आणि ह्या आपल्याला सर्वांना माहिती आहे बेसिक स्ट्रक्चर थिअरी काय आपल्याला माहिती आहे, घटनेचा गाभा काय आपल्याला माहिती आहे. आता घटनेचा गाभा काय आहे हे कळायचं असेल तर आपल्याला पूर्ण घटनेचा पुस्तक वाचायला लागत नाही किंवा केशवानंद भारतीचं निकालपत्र वाचायला लागत नाही. हे जे प्रियंबलमध्ये लिहिलेलं आहे तोच तर तो आपल्या घटनेचा गाभा आहे. आणि मला असं वाटतं की वकील वर्गाला आणि न्यायाधीश वर्गाला आणि प्रत्येक नागरिकाला पुन्हा पुन्हा ह्या घटनेची जी मूलतत्व आहेत त्याची आपण जाणीव करून दिली पाहिजे. त्याचं कारण म्हणजे घटनेच्या 51 अ या कलमामध्येच लिहिलेलं आहे की प्रत्येक नागरिकांनी हे घटनेचं पालन केलं पाहिजे आणि घटनेचे जे विचार आहेत, ही तत्व आहेत, त्या तत्वांचा आदर केला पाहिजे. आणि म्हणून जे चार तत्व आहेत तिथे, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व, ही अतिशय चार महत्वाची तत्व आहेत. आपण कोर्टामध्ये ही प्रियंबल लावल्यामुळे त्याचा आपल्याला कधी विसर पडणार नाही. आणि न्याय ही संकल्पना अशी आहे की तो साधा न्याय नाही आहे, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय आहे. आणि मी नेहमी आवर्जून सांगत आलेलो आहे, जर न्यायालयामध्ये चांगल्या प्रतीचा न्याय मिळाला आणि लवकर मिळाला तरच असं म्हणू शकतो की घटनाकारांना जे अभिप्रेत होतं सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय मिळाला पाहिजे. जर आपल्या न्यायालयाने चांगला न्याय दिला तरच आपण कुठे तो उद्देश कुठेतरी आपला सफल होणार आहे. आणि सध्याच्या काळात दोन गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत, त्याचा आपण सगळ्यांनी गांभीर्याने विचार केला पाहिजे. एक म्हणजे स्वातंत्र्य, आणि त्या स्वातंत्र्याचा अतिशय महत्वाचा भाग म्हणजे विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य. न्यायालयाशी संबंधित आहेत, वकील असले किंवा न्यायाधीश आहेत, आपण याचा विसर पडता उपयोगी नाही की घटनेने जी स्वातंत्र्य भारताच्या नागरिकांना दिलेली आहे त्या स्वातंत्र्याचं रक्षण करणं हे काम आपलं आहे, वकिलांचं आहे आणि न्यायाधीशांचं आहे. म्हणून ही जी स्वातंत्र्य आहे, विशेषतः विचार स्वातंत्र्य, त्या विचार स्वातंत्र्याला जेव्हा घाला येतो तेव्हा त्या स्वातंत्र्य रक्षण करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. समानता तर आहेच. आणि अजून एका गोष्टीचा आपल्याला विसर पडत चाललेला आहे 75 वर्ष झाल्यानंतर सुद्धा, ते म्हणजे बंधुत्व, फ्रॅटर्निटी, त्याचाही आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे.
या इमारतीचं बांधकाम आज मी पाहिलं आणि मला जुन्या आठवणी जाग्या झाल्या. बऱ्याचशा मंडळींना इतिहास माहिती नाही, तर इतिहास थोडक्यात सांगणार आहे. मगाशी 1900 साली न्यायालयाची सुरुवात झाल्याचा उल्लेख झाला, त्यावेळेला गिरीश कुलकर्णी सांगितलं ते बरोबर आहे. पेशवेकालीन इमारत होती तिथे आणि 2-3 छोट्या इमारती होत्या या न्यायालयाच्या आवारामध्ये. मी लहानपणी पाहिली, अतिशय सुंदर अशी इमारत होती. आणि त्या इमारतीमध्ये जे जिल्हा न्यायाधीशांचं दालन होतं, प्रमुख जिल्हा न्यायालयांचं त्यांचं दालन होतं आणि त्यांचं चेंबर होतं. त्या चेंबरमध्ये या जेलच्या तळ्याचं असं एक विहंगम दृश्य दिसायचं. आणि मग ठाणे जिल्हा लक्षात घ्या, आपण ठाण्याचं न्यायालय जे होतं ते रायगड जिल्ह्याचं पण जिल्हा न्यायालय इथेच होतं. कामाचं स्वरूप वाढायला लागलं, खटले वाढायला लागले आणि त्यावेळेला एक मागणी व्हायला लागली वकील वर्गाकडनं की आता आपल्याला नवीन न्यायालय बांधलं पाहिजे, जागा फार अपुरी पडते. पण नेहमी होतं तसंच झालं, त्या मागणीचा कोणीच कधी विचार केला नाही. मग मला वाटतं 1962 किंवा 63 साली या त्या पेशवेकालीन जे इमारत होती त्या इमारतीमध्ये एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला त्यावेळेचे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती चैनानी साहेब आले होते. आणि तो कार्यक्रम अर्थातच जागा अपुरी असल्यामुळे जिल्हा न्यायाधीशांना दालन त्या दालनात कार्यक्रम झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला त्याचा पण उहापोह झाला की नवीन इमारत झाली पाहिजे. एक दुर्दैवी गोष्ट अशी झाली, मुख्य न्यायमूर्तींचा कार्यक्रम चालू असताना एक लाकडी कोळी त्यांच्या उपस्थित खाली पडली. कोणाला इजा झाली नाही, पण याचा फायदा असा झाला की त्यानंतर एका वर्षामध्ये भराभर पावलं उचलली गेली आणि आपण जी जिल्हाधिकारी न्यायालयाच्या समोरची इमारत बघतोय त्याचं बांधकाम 67% 68% खाली ते पूर्ण झालं. पण त्याच्याकरता असं एक दुर्दैवी अशी घटना व्हायला लागली. अजून एक इतिहासाचा भाग आहे. त्यानंतर मग उल्लेख केला, अनेक्स बिल्डिंगचं बांधकाम सुरू करायची वेळ आली तेव्हा ती जी जुनी इमारत होती ती इमारत पाडण्याचा प्रश्न आला. त्यावेळेला ठाणे शहराचे अतिशय सुजाण नागरिक आहेत, अतिशय निष्णात असे वैद्यक तज्ञ आहेत, त्यांनी एक खटला दाखल केला उच्च न्यायालयामध्ये आणि त्यांनी असं म्हणणं मांडलं की हे हेरिटेज स्ट्रक्चर आहे आणि पेशव्यांचे सरदार होते बिवलकर, त्यांचा हा वाडा आहे आणि म्हणून हा वाडा पाडू नये असा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिला. त्यावेळेला MR Patkar साहेब वकील समितीचे अध्यक्ष होते, त्यांनी माझी नियुक्ती केली. मग मी आणि काही वकिलांनी मिळून आम्ही एक अर्ज दाखल केला उच्च न्यायालयामध्ये आणि मग स्थगिती आदेश कोर्टाने उठवला आणि त्यानंतर ती इमारत पाडण्यात आली. त्याच्यामध्ये जवळजवळ 5 ते 6 वर्ष वेळ गेला.
त्यानंतर अजून एक विचित्र प्रसंग आला. आपली जी मुख्य बिल्डिंग आहे जिल्हाधिकाऱ्यांच्या कचेरीच्या समोरची, 2016मध्ये त्याची परिस्थिती फार गंभीर झाली होती, म्हणून उच्च न्यायालयात त्याची दखल घेऊन मोठ्या प्रमाणात दुरुस्ती करावी लागली. आणि त्यावेळेला आपल्याला आठवत असेल की न्यायालय दुसऱ्या ठिकाणी ते स्थलांतरित केलेली होती. असे टप्पे गाठत गाठत आज हे एक सुंदर इमारत उभी राहिलेली आहे आणि अतिशय आधुनिक अशा सुविधा याच्यामध्ये आहेत आणि म्हणूनच सर्वांचं याच्याबद्दल फार मोठं कौतुक केलं पाहिजे. मी जेव्हा वकिलीला सुरुवात केली त्यावेळेला वकिलीचं स्वरूप वेगळं होतं. याचं कारण असं होतं की पूर्ण जिल्ह्याकरता ठाणे आणि पालघर होतं, पालघर जिल्हा वेगळा झाला, त्या जिल्ह्याकरता हे एकच न्यायालय होतं. आणि त्याचा फायदा असा व्हायचा की तालुक्याच्या ठिकाणी काम करणारे अतिशय निष्णात असे वकील आठवड्यात एक दिवस इथे येऊन काम करायचे. आणि त्यावेळेला असं लक्षात आलं होतं, गिरीश कुलकर्णींनी सुदैवाने मला जी नावं घ्यायची होती सगळी नावं घेतलेली आहेत त्यांनी, गोळेकर साहेब, हेगडे साहेब, सगळ्यांची नावं घेतलेली आहेत. ही तर मंडळी ठाणे शहरात होतीच, पण तालुक्याच्या ठिकाणी काम करणारे अतिशय निष्णात वकील होते आणि त्या निष्णात वकिलांचं काम करायची संधी आम्हाला तरुण वकिलांना त्यावेळेला मिळाली. आणि तेव्हापासून माझ्या मनात एक असं कायम माझ्या मनात बिंबवली गेली गोष्ट, ज्याला आपण टॅलेंट म्हणतो, ते टॅलेंट फक्त उच्च न्यायालयात किंवा सर्वोच्च न्यायालयात नसतं, तालुक्याच्या ठिकाणी पण वकिलीमध्ये टॅलेंट आहे. अतिशय क्षमतेचे असे वकील तिथे काम करणारे आहेत. आणि ते जे काही वातावरण होतं, ते माहोल होता, अजूनही मला आठवतो की काही काही तालुक्यातले वकील सोमवारी यायचे, काही तालुक्यातले मंगळवारी यायचे, कोणी बुधवारी, गुरुवार, शुक्रवार असे ते वार ठरलेले असायचे. आणि त्यामुळे तरुण वकिलांना त्याचा खूपच फायदा झाला. त्याचप्रमाणे तालुक्याच्या ठिकाणी काम करणारे तरुण वकील होते, ते जिल्ह्याच्या ठिकाणी येत होते. इथे अनेक ज्येष्ठ मंडळी बसलेली आहेत, भाटिया साहेब आहेत, बेलपाठक आहेत, गडकरी साहेब आहेत, आमचे सहकारी न्यायमूर्ती अजय गडकरी त्यांचे ते पिताश्री आहेत. आणि त्यांच्याबद्दल ही गोष्ट मला आवर्जून सांगायची, ज्या दिवशी न्यायमूर्ती अजय गडकरी यांचा शपथविधी झाला त्या दिवशीपासून त्यांनी वकील व्यवसाय पूर्णपणे बंद केला. असा एक मोठा आदर्श त्यांनी घालून दिलेला आहे. तर ह्या मंडळींनी हे सगळे दिवस पाहिलेले आहेत आणि मला त्यावेळेच्या अनेक घटना माहिती आहेत, कारण थोडंसं वकिलांच्या घराण्यात जन्माला आल्याचा फायदा झालेला आहे मला. मगाशी एका वकिलांचा उल्लेख केला गिरीश कुलकर्णी साहेबांनी, मला त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. दापके वकिलांचा उल्लेख केला. आता दापके वकील होते ना, हे LLB झालेले नव्हते. त्यावेळेला आपल्याला माहिती असेल की डिस्ट्रिक्ट प्लीडर असायचे, जे LLB झालेले नसायचे, त्यांना फक्त जिल्हा न्यायालयात वकिली करता यायची. दापके वकील त्यांचं कायद्याचं ज्ञान इतकं सखोल होतं की एकदा असं झालं की महाराष्ट्र ॲग्रिकल्चरल लँड सिलिंग ॲक्टला विधानसभेमध्ये एक दुरुस्ती सुचवण्यात आली, ते बिल मांडण्यात आलं. त्यावेळेला अतिशय सुंदर असा होता, त्याच्यामध्ये पहिली 50 पानं ही वकील लोकांनी कायद्यावर लिहिलेले लेख असायचे त्याच्यामध्ये. तर दापके साहेबांनी ते बिल वाचलं आणि ते बिल कसं चुकीचं आहे असा त्यांनी लेख लिहिला. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे दिवस थोडेसे वेगळे होते ते, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शासनाने आणि विधानसभेने ते दखल घेतली आणि ते बिल मागे घेतलं. कालची त्यावेळेचे आमदार, त्यावेळेचे राज्यकर्ते वेगळे असतील, त्यामुळे त्यांनी एका जिल्ह्याच्या ठिकाणी काम करणाऱ्या त्या वकिलाच्या लेखाची दखल घेऊन कायदा बदलायची तयारी दाखवली. आणि केवढा मोठा मनाचा मोठेपणा त्यांनी दाखवला त्या काळाच्या राज्यकर्त्यांनी. आणि ती जर परंपरा चालू राहिली असती तर मग बऱ्याचशा कायद्यांमध्ये दोष असतात, ते दोष आज राहिले नसते. उल्लेख मला करायचा आहे दापके वकिलांचा की अशी गौरवशाली परंपरा आहे या जिल्ह्याला, आणि त्या गौरवशाली परंपरेमध्ये मला थोडंसं काहीतरी शिकायला मिळालं. एक गमतीचा भाग सांगतो. ठाण्याला वकिली केल्यामुळे इतके सगळे मोठमोठे वकील होते. थोडंसं कधी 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 काय असतं की तुम्ही एखाद्या ज्येष्ठ वकिलांच्या कुटुंबात जर जन्माला आले असाल तर तुम्हाला काम मिळत नाही. तसं मला थोडंसं झालं होतं, स्वतंत्र काम मिळायचं नाही. पण एकदा माझ्याकडे एक केस आली, बँकेने दावा केला होता एका माणसाविरुद्ध. तुम्हाला माहिती आहे बँकेच्या दाव्यामध्ये काय असणार, डिफेन्स काय असणार. मी पहिल्यांदाच उलट तपासणी करत होतो आणि त्या बँकेच्या अधिकाऱ्याला प्रश्न विचारायला सुरुवात केली. जवळजवळ प्रत्येक प्रश्न हा न्यायमूर्तीने नामंजूर केला. आणि तरुण वकील होता, मला एकच माहिती होतं की प्रश्न नाकारला की एक हाताने अर्ज लिहायचा आणि कोर्टाची ऑर्डर घ्यायची. असं 10-15 वेळा झाल्यानंतर थोडंसं न्यायमूर्तींचं पण तापमान वाढलं होतं त्या वकील काय करतोय. दुपारची सुट्टी झाली, ज्येष्ठ वकील होते बाळासाहेब मोरे, त्यांचं नाव घेतलं, त्यांनी मला बोलवलं. त्यांनी सांगितलं अशी उलट तपासणी करायची नसते. पहिला प्रश्न विचारलास, न्यायाधीशाने आक्षेप घेतला. दुसरा प्रश्न विचारला, न्यायाधीशाने आक्षेप घेतला. वकिलांचं काम काय असतं ते सांगायचं, your honour is absolutely right, हे पहिल्यांदा सांगावं लागतं. आणि असं दोन तीनदा सांगून झालं की अजून एक अर्ध्या तासाने तोच प्रश्न तुम्ही वेगळ्या स्वरूपात विचारला तर कुठलाही न्यायाधीश ते नाकारत नाही. अशा अनेक गोष्टी मला शिकायला मिळाल्या.
अनेक गोष्टी पहिलं मला शिकायला काय मिळालं की रेकॉर्ड सगळं बघितलं पाहिजे. रेकॉर्ड बघितल्याशिवाय कोर्टापुढे उभं राहायचं नाही. रेकॉर्ड बघायचं म्हणजे कसं की एका त्या यादीबरोबर लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्स असायचे, त्याच्यावर कागद दाखल केले असायचे, त्याच्यावरती ते लिहून द्यायचं वकील ॲडमिशन आणि डिनाय. त्याचा मला उपयोग कसा झाला तर तुम्हाला किस्सा सांगतो. 2000 साली मला वाटतं 1999मध्ये आमच्या उच्च न्यायालयात काम करणाऱ्या एक कर्मचारी होत्या. ते एका ज्येष्ठ न्यायमूर्तीने मला बोलवलं, त्यांनी सांगितलं की त्यांचं फॅमिली कोर्ट अपील एका बेंच पुढे आहे, तर तुम्ही जरा हे काम करा. म्हणून मग मी नेहमीच्या पद्धतीप्रमाणे रेकॉर्ड पाहिला. त्यात वाद असा होता की त्या पत्नीने पतीविरुद्ध क्रुएल्टीची ॲलिगेशन केली होती आणि ते कशाच्या आधारावरती, तर त्यांच्या पत्रव्यवहार झाला होता, पत्रव्यवहाराच्या आधारावरती ती ॲलिगेशन होती. आणि त्यावेळेला फॅमिली कोर्टाने असं लिहून ठेवलं होतं की ही पत्र जी दाखल केली होती त्या स्त्रीनी, ती पत्र सिद्ध झाली नव्हती, प्रूव्ह झाली नव्हती. मी जेव्हा रेकॉर्ड पाहिला तेव्हा असं माझ्या लक्षात आलं की त्या पक्षकाच्या त्या स्त्रीच्या वकिलांनी ती पत्र दाखल केली होती, त्याच्यावरती नवऱ्याच्या वकिलांनी लिहून दिलं होतं and may be admitted in evidence. तर तो कागद काढून मी न्यायमूर्तींना दाखवला. ते गुजरात राज्यातून आलेले न्यायमूर्ती पंड्या होते. ते दाखवल्यानंतर त्यांनी मला पहिला प्रश्न विचारला की Mister Oak, have you any time practice before the trial courts? मी सांगितलं हो. आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही जर ट्रायल कोर्टात प्रॅक्टिस केली असेल तरच तुम्हाला ह्या गोष्टी बघून सांगता येतात, आणि मग ते अपील निर्माण करावं लागतं. तर इथे जे काही शिकलो मी, रेकॉर्ड कसं बघायचं, काय बघायचं, त्याचा उपयोग मला आज सर्वोच्च न्यायालयात काम करत असताना सुद्धा उपयोग होत असतो. त्यामुळे मला नेहमी असं वाटतं की तालुका आणि जिल्हा न्यायालय असतात एक प्रकारचे विद्यापीठ असतात, तिथे बरंच शिकता येतं आणि त्याचा आपल्याला नेहमीच फायदा होत असतो. एक महत्वाची गोष्ट गिरीश कुलकर्णींनी सांगितली की या न्यायालयाने किंवा या शहराने उच्च न्यायालयात किती न्यायाधीश दिलेले आहेत त्याची माहिती सांगितली. थोडीशी अपुरी होती, मला वाटतं न्यायमूर्ती मकरंद कर्णिकांचं नाव राहिलं, त्याच्यापेक्षा वेगळी नाव पण सध्याची नावं त्यांनी सगळी सांगितली. पण आपल्या माहितीकरता मी सांगू इच्छितो की या न्यायालयाने पहिले उच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोण दिले? न्यायमूर्ती CT Dighe, ज्यांचं इथे लोहारवाडीमध्ये स्टेशनच्या जवळ घर होतं, त्यांनी इथे वकिलीला सुरुवात केली. मग ते दिवाणी न्यायाधीश झाले, सिटी सिव्हिल कोर्टाचे जज झाले आणि मग 1976 ते 78 मध्ये ते उच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते. अजून एक न्यायाधीश जे दुर्दैवाने आताच त्यांचं निधन झालं काही महिन्यांपूर्वी, न्यायमूर्ती RG Sinkar, ज्यांचे वडील पण इथे प्रख्यात वकील होते, त्यांनी 2 वर्ष इथे वकिली केली, तेही दिवाणी न्यायाधीश झाले आणि पुढे ते उच्च न्यायालयाचे न्यायाधीश झाले. सिनकर साहेबांच्या वडिलांची एक आठवण आपल्याला सांगतो. मी जेव्हा वकिलीला सुरुवात केली तेव्हा ते पूर्णपणे आंधळे झालेले होते. ते पूर्णपणे आंधळे जरी झालेले असले त्यांना कोणतरी मदत करायचं.
तरी त्यांना सिव्हिल प्रोसिजर कोड आणि एव्हिडन्सच्या बऱ्याचशा तरतुदी पाठ होत्या, त्यामुळे ते कुठल्याही पुस्तकाचा आधार घेणं शक्य नव्हतं. कोर्टामध्ये पाठ म्हणून दाखवायचं, कुठलाही सेक्शन किंवा कुठलीही तरतूद असेल, त्या आठवणी माझ्या मनात आहेत. त्यानंतर मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे मोडक साहेब हे कल्याणच्या न्यायालयात वकिली करायचे, कधी ठाण्याला येत असतील. अजय गडकरींनी सुरुवात केली कल्याणच्या न्यायालयामध्ये. पण चार महत्वाच्या न्यायाधीशांचा उल्लेख मला करायला पाहिजे की ज्यांनी ह्या कोर्टामध्ये वकिली केली, या कोर्टामध्ये त्यांनी प्रॉसिक्युटर म्हणून काम केलं, ते म्हणजे न्यायमूर्ती प्रमोद मोदी, न्यायमूर्ती साळवी, न्यायमूर्ती AR Joshi आणि न्यायमूर्ती अरुण ढवळे यांचा उल्लेख मी केला पाहिजे. आणि ह्या चारही न्यायाधीशांनी या ठिकाणी वकिलीला सुरुवात केली, इथेच त्यांना यश मिळालं, इथूनच ते न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली. ठाण्यामध्ये राहून पण ठाण्यात वकिली न करता पण बरेच वर्ष ठाण्यात राहिले, त्यांनी शिक्षण सगळं ठाण्यात झालं त्यांचं महाविद्यालयामध्ये, पण ते ह्या न्यायालयात वकिली करत नव्हते. पण इथे राहत असताना ते उच्च न्यायालयाचे न्यायाधीश झाले, ते म्हणजे न्यायमूर्ती विजय टिपणीस हे माझे सिनियर होते. अजून एक न्यायमूर्ती इथे होते, त्यांचं नाव GS Guttal. आता एकच फरक त्यातला असा आहे की ते ठाण्यात राहायचे, ठाण्यात राहत असताना त्यांची मुंबईच्या सिटी सिव्हिल कोर्टात नियुक्ती झाली, तिथून ते उच्च न्यायालयाचे न्यायाधीश झाले. आणि गिरीश कुलकर्णीचा आपण उल्लेख झाला, तेही नवी मुंबईचे आहेत. तर त्यामुळे ही एक उज्ज्वल परंपरा आहे ठाणेकरांची, ठाण्याने एवढे न्यायाधीश दिलेले आहेत. अर्थातच ह्या न्यायालयात वकिलीला सुरुवात केली आणि राज्याचे मुख्य न्यायाधीश किंवा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून काम करणारा मीच एकटा आहे. आणि मला असं वाटतं की जी नावं घेतली गेली तर मला वाटतं ते माझ्याही कुठेतरी थोडंसं पुढे जातील असा मला विश्वास आहे आणि अशा आपण आशा बाळगूया. दोन तीन गोष्टींचा मगाशी उल्लेख झाला. कदम साहेबांनी काही गोष्टी सांगितल्या की न्यायालयाचं काम कमी झालेलं आहे. आपण एक गोष्ट आवर्जून लक्षात घेतली पाहिजे, मोडक साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की पालघर जिल्हा वेगळा व्हायच्या आधी भारतातला एकच जिल्हा असा होता की तिथे 7 महानगरपालिका होत्या, आता 6 राहिलेल्या आहेत, कारण पालघर जिल्हा वेगळा झाल्यामुळे. आणि त्यामुळे ठाणे जिल्हा हा इतर जिल्ह्यांपासून खूप वेगळा आहे. फार मोठ्या प्रमाणात नागरीकरण झालेलं आहे. मग असे ठाण्याच्या स्थित्यंतराचा उल्लेख केला, आपल्याला कदाचित माहिती नसेल, PC Patil बसले त्यांना माहिती असेल ते, की 1970-80 साली ठाणे बेलापूर हे औद्योगिक स्थळाचं क्षेत्र होतं, ते आशियातलं सगळ्यात मोठं औद्योगिक क्षेत्र समजलं जायचं. हळूहळू त्या उद्योग तिथले उद्योगधंदे निघून गेले, तो भाग वेगळा आहे. तर त्यामुळे ठाण्याची ही परिस्थिती पाहून नवीन नवीन न्यायालय तिथे निर्माण करावी लागली. मगाशी मी नॅशनल ज्युडिशियल डेटा केंद्राची आकडेवारी पाहिली त्याप्रमाणे आजही ठाणे जिल्ह्यामध्ये 4,64,938 खटले प्रलंबित आहेत. त्यातले जवळजवळ 3,51,000 हे फौजदारी आहेत. आणि मला इथे टेबलावरती काय आकडेवारी ठेवली होती, त्या आकडेवारीतनं असं दिसतं, कदाचित थोडंफार माझं गणित चुकलं असेल, न्यायाधीशांचं गणित कच्चं असतं असं म्हणतात, पण इथे बसता बसता मी गणित केलं, त्या गणिताप्रमाणे हे जे न्यायालयाचा परिसर आहे इथले प्रलंबित खटले आहेत 94,000 खटले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं पुरेसं काम आहे इथे, काम नाही असं नाहीये. परंतु एका गोष्टीचं आवर्जून कौतुक केलं पाहिजे, ते म्हणजे ठाणे जिल्हा वकील संघटनेने हे जे विकेंद्रीकरण होत गेलं त्या विकेंद्रीकरणाला कुठेही विरोध केला नाही. त्याचं आवर्जून कौतुक केलं पाहिजे, कारण आज इतर वकील संघटना आपण महाराष्ट्रातल्या इतर ठिकाणच्या पाहिल्या तर ज्या तऱ्हेने निषेध केला जातो किंवा ज्या तऱ्हेने विषय घेतले जातात हे जर आपण लक्षात घेतलं तर या वकील संघटनेचं आवर्जून कौतुक केलं पाहिजे. आणि मगाशी कदम साहेबांनी सांगितलं की इथच्या वकिलांनी जागा दिली दुसऱ्या मजल्यावरती वातानुकूलित यंत्रणा नाहीये. मला वाटतं त्याचं काम आजच झालेलं आहे. आणि मला नेहमी असं वाटतं की सबंध न्यायालयात जरी वातानुकूलित यंत्रणा नसली तर ज्या ठिकाणी वकील वर्ग बसतो तिथे ती यंत्रणा पाहिजे, कारण म्हणजे मग वकील वर्ग शांत राहतो. पण मी बघतो महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी, आमच्या उच्च न्यायालयामध्ये असंच झालं. 2008 पर्यंत आमच्याकडे फक्त मुख्य न्यायमूर्तीचं जे दालन होतं तिथे ती यंत्रणा लावलेली होती, दुसऱ्या कुठल्याही न्यायालयात ती यंत्रणा नव्हती. आणि मग स्वतंत्र कुमार मुख्य न्यायाधीश असताना त्यांनी सरकारला सांगून सगळी न्यायालय वातानुकूलित केली. पण वकील संघटनेच्या आमच्या रूम नंबर 18, 36 आणि 54 तिथे मात्र ती यंत्रणा आली नाही, ती यायला खूप वेळ लागला. ते असं का होतं मला माहिती नाही की वकिलांना सगळ्यात शेवटी यंत्रणा मिळते आणि त्याच्यापुढे असं होणार नाही अशी आपण खात्री बाळगूया. अजून शेवटी मला दोन चार गोष्टी आपल्याला सांगायच्या आहेत. गेली 2 वर्ष सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून आम्ही एक ॲक्शन प्लॅन तयार केलेला आहे की आपल्याकडच्या जे खटले आहेत, जुने जुने खटले आहेत, ते जुने खटले कसे निकालात काढता येतील याविषयीचा एक ॲक्शन प्लॅन आहे. तो 2023 साली त्याची अंमलबजावणी चालू झाली आणि त्याच्या 3 स्टेजेस होत्या, 1, 2, 3. ती तिसरी स्टेज आता जुलैमध्ये संपणार आहे आणि लवकरच आम्ही चौथी आणि पाचवी स्टेज आणतोय. आणि मला एक विशेष गोष्ट सांगायला पाहिजे की हा जो काही ॲक्शन प्लॅन आहे ते आम्ही सर्वोच्च न्यायालयापासून अनेक वेळेला आम्ही बैठका घेत असतो, प्रत्येक उच्च न्यायालयाने समित्या केल्या त्यांच्याशी आम्ही बोलत असतो. पण ह्या ज्या ॲक्शन प्लॅनची जी अंमलबजावणी आहे ती अंमलबजावणी करण्यामध्ये ठाणे जिल्हा हा फार अग्रेसर आहे. कारण माझ्याकडे आकडेवारी येत असते त्याची, ती आकडेवारी पाहून लक्षात आलं की ठाणे जिल्हा अग्रेसर आहे. आणि याचं कारण असं आहे की इथला वकील वर्ग मला माहिती आहे नेहमीच न्यायालयाला सहकार्य करत असतो. इतर अनेक जिल्ह्यांमध्ये, इतर अनेक राज्यांमध्ये आम्हाला असं लक्षात आलं की वकील वर्गाने याला विरोध केला. काही ठिकाणी इथपर्यंत आम्हाला विरोध झाला की एवढे सगळे खटले मोठ्या प्रमाणात जर त्याचा निकाल लागला तर आम्हाला काम काय राहणार. पण महाराष्ट्रातल्या कुठल्याही वकील संघटनेने असं काही म्हणणं मांडलं नाही आणि त्यांनी फार मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. आता हे करण्याचा उद्देश काय होता? तो उद्देश असा होता की घटनेला 75 वर्ष झाली तरी सुद्धा आज असं एक चित्र निर्माण झालेलं आहे की सामान्य माणसाला लवकर न्याय मिळत नाही, हे चित्र निर्माण झालेलं आहे. आणि मी जेव्हा उच्च न्यायालयाचा न्यायाधीश झालो तेव्हापासून एक भूमिका मी आग्रहाने मांडलेली आहे की न्यायव्यवस्थेशी संबंधित जे जे न्यायाधीश आहेत त्यांनी आपल्या आपल्या न्याय व्यवस्थेतले जे काही उणीवा आहे, जे काही दोष आहेत त्याचा आपण कायम विचार केला पाहिजे, आपण कुठे कमी पडतो याचा विचार केला पाहिजे. आणि ह्याच अशाच प्रकारचं आमच्या मनामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये होतं, म्हणून आम्ही अशा तऱ्हेचं ॲक्शन प्लॅन काढलेला आहे. त्याचप्रमाणे ॲक्शन प्लॅन आता उच्च न्यायालयांसाठी पण ॲक्शन प्लॅन काही महिन्यांपूर्वीच आम्ही प्रसिद्ध केलेला आहे, त्याची अंमलबजावणी चालू आहे. सांगायचा हेतू असा आहे की आपल्या घटनेला 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आजही आपण सामान्य नागरिकाला ज्या पद्धतीने न्याय मिळाला पाहिजे त्या पद्धतीने न्याय देऊ शकत नाही आहोत. ही आपल्या सगळ्यांच्या मनातली एक मोठी व्यथा असली पाहिजे. अशा अनेक कार्यक्रमांमधून सांगितलं जातं, मी अनेक कार्यक्रम अटेंड केलेले आहेत असे की न्यायव्यवस्थेवरती सामान्य माणसाचा खूप विश्वास आहे. हे स्वतःची पाठ ठोकून घेण्याचा प्रकार असतो, पण आपण फरक आहे ते विसरतो. आणि म्हणूनच नुसत्या इमारती बांधून चालत नाही, इमारतीमध्ये साधन सुविधा आल्या, नवीन तंत्रज्ञान आलं, पण त्यांनी आपल्याकडचा प्रश्न संपत नाही. आपल्याला जे काय करायला पाहिजे ते एकच गोष्ट असते की रोज प्रयत्न करून काल ज्या पद्धतीने आपण न्यायालयाचं काम करत होतो त्याच्यापेक्षा चांगलं काम उद्या केलं पाहिजे, त्याच्यापेक्षा चांगलं काम परवा केलं पाहिजे. आणि ज्याला क्वालिटी जस्टिस असं म्हणतो तो न्याय, चांगल्या प्रतीचा न्याय हा भारतातल्या प्रत्येक नागरिकाला मिळाला पाहिजे. आणि ते करत असताना मी नेहमी आवर्जून सांगत असतो की जर आपण आपली परिस्थिती सुधारली नाही आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की जेव्हा सामान्य माणसाला कुठेतरी विश्वास वाटत असतो की ह्या न्यायालयाच्या चार भिंती आहेत, त्या भिंतींच्या आतमध्ये आपल्याला कुठेतरी न्याय मिळेल, तेव्हा तो आशेने न्यायालयात येत असतो. आणि ठाणेकरांना मी थोडक्यात सांगतोय, ठाणेकरांना याची जाणीव आहे, जुन्या पिढीचे आहेत, की असेही प्रयत्न ठाण्यात झाले होते की न्यायालयात न जाता कुठेतरी न्यायालयाच्या बाहेर लोकांना नेण्यात येत होता, ते न्याय करायचा प्रयत्न होत होता. आणि का होत होता तर आपण कुठेतरी कमी पडतोय असा विचार केला पाहिजे आपण. तर मला सगळ्यांना हेच सांगायचं आहे, अतिशय सुज्ञ असे वकील इथे बसलेले आहेत, न्यायाधीश बसलेले आहेत, त्यांना हेच सांगायचं आहे की आपण सगळ्यांनी मिळून सामान्य माणसाला न्याय मिळेल याविषयी आपण काहीतरी केलं पाहिजे. पुन्हा एकदा मला ह्या कार्यक्रमात याची संधी मिळाली आणि खूप आनंद झाला मला. आणि शेवटचा आनंद मला वेगळ्या कारणाकरता झाला. शिंदे साहेब आपण गांभीर्याने घेऊ नका. शिंदे साहेब असं म्हणाले की माझ्या सर्व आदेशांचं पालन महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे. या विधानाचा मला खूपच आनंद झाला. अजून काही मला सांगायचं नाही. सगळ्यांचे मी आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. आम्हा सगळ्यांना ज्ञानसागरामध्ये न्हावून निघण्याचा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.